हाय फ्रेंड्स, या जेवायला.
या या जेवायला.
it's lunch टाईम, या जेवायला.
It's असं असतं की किती आपण बघितलं तर. घ्या. नाही खात का?
आहे ना हे काय?
ओके, ते पण आहे, ते पण आहे दोन्ही.
ए, जेवायला या. गपरे तू, सकाळपासून डोकं खाल्लंय. कोणी जेवायला या, सगळ्यांनी जेवायला या.
ही कुठे राहिली? सरांचं लेक्चर ऐकायला बसली वाटतं.
अंड्याची भुर्जी. हा ठीक आहे, दहा वेळा नको म्हणू, चल.
चमचा नाही आहे काय पण?
येऊन बोलशील काहीतरी. या जेवायला या सगळ्यांनी.
माझा डबा काढला का?
मी ना गवार घेऊन आली आज पण.
काढला माझा डबा?
हो मग.
अरे म्हणून तर मी राईस मागवलाय. अंड्याचा पोळा पण होता त्याच्यात. हे व्हेज नॉनव्हेज बघितलंस का?
मी ठेवून दिला मी.
हे व्हेज आहे.
अरे मी नॉनव्हेज बोलला मला.
हे धर.
माहिती आहे.
आज पण मी घेऊन आली.
चपाती घे ना.
माझा स्वतःचा टिफिन पडलाय असं कंटाळा आला म्हणून मी मागवलं.
हॅलो ताई, रामकृष्ण हरी.
माझा डबा
रामकृष्ण हरी दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर श्याम बास झाला आता, बास झाला, चल.
तिला मी बोलले तरी पण भाजी नको देऊ मला, दोन चपाती दे.
खा, मीठ जास्त झाले. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
Like, subscribe and share. तुमचं कुठलं यूट्यूब चॅनल आहे मॅडम? सबस्क्राईब करा ते मी पण.
रुपेश राम राम. गवारीची भाजी आहे, शिमला मिरची आहे, अंड्याची भुर्जी आहे, राईस आहे.
शिमला मिरची कुठे?
बरं झालं.
असली भूक लागली होती ना,
आंबळे तन्मय हाय. गायत्री ताई नमस्कार. रुपेश नमस्कार.
खूप भूक लागली होती, खूप भूक लागली होती आणि तेवढ्यात तो आला.
हं? भूक गेली.
त्याला बघितलं ना आता खूप चिड येते मला.
या जेवण करायला सगळ्यांनी.
रोजच आहे.
सगळ्यांनी जेवण करायला लाईक केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. टाक खाली टाक.
मलाच झाडू मारायचं आहे.
गरम खूप आहे.
आज नाही आले ते झाडू मार. तिने फोन केला मला.
कोण?
म्हणे
काय बोलली?
काय बोललीच नाही, फक्त फोन केला. हो, आमचा ऑफिस टाईम, <clears throat> लंच टाईम आहे हा ऑफिसमधला. हा दहा वेळा नको म्हणू आता, बाद झालं श्याम.
घुस त्या मोबाईलमध्ये.
कुठे तुम्हाला काय वाचता येते?
ते बघ ना. अं, शिमल्याची शिमला मिरची आहे, गवार आहे, राईस आहे आणि अंड्याची भुर्जी आहे. या जेवायला सगळ्यांनी. जीभ चावली मी.
कोणतरी दिलं असतं.
हं?
कोणतरी आठवण करतो ना तुमची.
काय माहिती कोण आठवण काढत होतं. Good afternoon Vaishnavi.
Madam नाही येणार आहे. चार दिवस. चार दिवस नाही येणार.
हम्म.
तुकाचा हा नाही यायला पाहिजे चार दिवस.
गपना, तुझं तोंड आहे का काय?
असं नाही रोज आहे ना. मॅडम नाही तर रोज आहे ना.
असं कसं येतात?
हम्म, नॉनव्हेज आहे ना, अंड्याची भुर्जी,
माझ्या चपात्या एवढ्या मोठ्या मोठ्या.
फ्राईड राईस आहे, नॉनव्हेज. आमच्या नरड्यात गुतत होतं भाज्या.
मलाच कंटाळा आला ॲक्च्युली काय चपात्या
मग बाईनी राईस मागवला, आता खातोय. ए श्याम, बास कर ना यार. मी खरंच लाईव्हला यायचं बंद करेन ना. काय
खा.
रुपये जेवायला या, सगळ्यांनी जेवायला या. एवढंच आहे. कधी कधी सर्वल प्रॉपर्टी ढोबळे हाय. हो या.
तुमचं हे असतंच ना.
मला खूप आवडतं.
श्याम पागल झालाय. तर सकाळी कुत्रं चावलं होतं, आता
मांजर चावलं.
आता मांजर चावले. हा, सकाळी भंकस करत बसला आणि आता सॉरी सॉरी बोलतोय. चालायचंच, त्याचं वय आता काय करतो.
तू हसून घे.
स्वरा कितवीला गेली? आठवी.
आठवीला गेली. स्वराचा रिझल्ट आला. स्वरा सेकंड क्लासमध्ये पास झाली. बोलतोच मी, खाऊ का नको? का आता पण तुला भांडायचंच आहे? गौतम कुमार हाय.
मॅडमचे कम्युनिटी फ्रेंड खूप आहेत. मी काय करत नाही.
अं, नाही रे, नाही जमणार. मीच पुण्याला येणार, आपण पुण्याला भेटूया. काय?
आमच्या गावात गरम आहे.
गरमच असणार ना.
आमच्या नाही का?
आळंदीला.
चमचा नाही आणला म्हणूनच तर. मी पण ऍक्च्युली एक्स्ट्रा ठेवायला हवं होतं, पण नाही ठेवलं.
येणार आहे. अरे रात्री घरी गेले तसं झोपून गेले. आता टेन्शन नाही, स्वरा नाही, स्वराचे पप्पा नाही.
आम्ही नाही.
तुम्ही तुमच्या मुलीचं नाव स्वरा आहे.
जी झोपून गेले ते सकाळी सहा वाजता उठले.
जेवण एकटीसाठी काय?
काहीच नाही. हा म्हणून. हा, धन्यवाद. काय बनवायचं एकटीसाठी? खाईन खाईन म्हणून मी बोलले, चल आता थोडंसं ना बसते थोडं.
ते बरे दिवस राहिले तुमचा नवरा.
भावाची पूजा आहे त्याच्या.
तुम्ही जाणार आहे? सुट्टी.
मागाय जाते आता.
आता देईलच ती.
देईल काय? जाते आता थोड्या वेळाने.
ती आली सरांना माहिती आहे.
हं. आठ दिवस मागू काय सुट्टी? आठ दिवस.
ती आली की तुम्ही जाणार.
हं?
ती गेली.
तिचा माझा काय संबंध?
आज काय शुक्रवार ना?
तिचा हं.
दुसरा दिवस ना त्यांचा.
सोमवारी.
तीस एप्रिल रोजी आमची यात्रा आहे, जमेल काय? कुठं यात्रा आहे तुमची? आता एवढा मोठा नवरा गळ्यात घातलाय नाही, त्याला काय हातावरती काढायचंय? लागला हसायला. तुझ्या बायकोला सांग तुझं नाव काढायला. हाय की गळ्यात हे काय?
हे दुसरं आहे ना?
तीस एप्रिल रोजी तुमची यात्रा आहे, कुठे आहे तुमची यात्रा सांगा आम्हाला. अरे श्याम, काय होतंय तुला? खाऊ का नको? असं म्हणून म्हणून माझं पूर्ण पोट भरलंय खाऊन खाऊन. हो काढ. तो श्याम काढील त्याच्या बायकोचं नाव. काढ काढ.
राईस खा.
मंदारला पाहिजे.
मंदारने काय आणलं?
त्यालाच माहिती. मला ऐकवलं, तो बोलला ना उसळ, मला असं वाटलं की त्याने तू उसळ आणली, बघतो तर गवार.
भाजी चपाती.
नाही.
आम्ही नाही खात.
काय नाही.
बोकडाचं मटण. तू खाते? ती पण नाही खात.
फ्राईड राईस मला खूप आवडते, फक्त व्हेज फ्राईड राईस आणि एक बिर्याणी बाय किलोची बिर्याणी, ती माझी फेवरेट आहे. कुठली बिर्याणी नाही आवडत, फक्त तीच बिर्याणी आवडते. घरातली पण नाही मी खात एवढी आवडीने जेवढी ती खायची.
कुठली?
Biryani by kilo, biryani by kilo, B B K.
हा,
कधी खाल्ली नसेल तुम्ही. मटक्यातली, मडक्यात येते, मडक्यात.
काय केलं?
सांडवलं, तुला काम वाढवलं. मेरी बाई.
सुमितने मला व्हिडिओ बनवला माझा.
मग जेवण कर, म्हणजे शिव्या द्यायला मोकळा.
दोनों कंपनी का मेरा फोन पता नहीं किधर है।
तो दूसरा लेके जाओ, वो वाला उधर था.
अरे मैं फोन पता नहीं किधर रख के छू भूल गया, मेरे को याद नहीं आ रहा.
तू तो जगह पे चटणी दे ना, चटणी दे.
संपली.
ओपनच नाही केली तू?
ती अशीच खाते मगाचपासून.
तुला राईस घ्यायचा आहे पक्का? मनी म्हणाल मी नसल्यावरती तुम्हाला राईस आणायला गेलं.
आमच्या इकडे काय, जिकडे मी अगोदर राहायचे तिकडचे चंदी छान ॲक्च्युली असायचे, तशीच आहे सेम. थोडासा फक्त चवीचा फरक आहे.
चल चल ना माझ्या घरी चल.
दुसऱ्या वर्षी सुट्टी असेल तर एक महिना सुट्टी आहे.
हा मर तडमड. काय माहिती असेल काही.
एस्टेटला गेलो असतो.
हा यार,
विचारायला लागेल मॅडमला.
विचार जाऊन. हम्म, हम्म, हम्म. असेल काय? मिला किधर रखा था?
हम्म हम्म. अरे अंदर रख दिया था बॉक्स में.
तेरे को तो अभी से नशा चढ़ गया.
क्या नशा चढ़ गया.
तो फिर
हे कुठे टाकू? बस झालं, लय खाल्लं. नाकातून पाणी येते.
पोट भरलं आज. मॅडम, चालू आहे का तुमचं? मला पाण्याची बॉटल हवी.
हम्म, थांब काढते.
मॅडमची कम्युनिटी फ्रेंड्सच नाही थांबत. ए हाय हॅलो, सगळे हाय हॅलोच करतायत.
चला बाय बाय सगळ्यांना. थांब, तू नाटकी बंद कर तुझी. मी उचलते. एवढं लांब कुठं यायचं हो? आम्ही आहे मुंबईला राहायला. कधी येणार आम्ही सांगा.
मला तरी कधी कधी याचीच बहीण वाटते.
अय्या आई शपथ, मी हेच बोलणार होते तुला. शपथ शपथ. किती म्हणजे आपले माइंड एक माइंडसेट आहेत ना आपले.
कठीण आहे.
बोलतीये, तुझ्याशीच बोलतीये. खरंच यार लय अवघड आहे. साक्षी, डब्यात भाजी तशीच घेऊन जा, मम्मीला दाखव.
सेम इयर माझ्यासारखं. मम्मी, फ्राईड राईस खाल्लास?
बाहेरून आणून खाल्लं असं सांग. का तर तू डब्याला चांगल्या भाज्या देत नाही असं सांग, म्हणजे तुला डब्बा पण नाही भेटणार आणि काहीच नाही भेटणार.
मला बोलेल सकाळची उठ आणि तुझं तू करून जा मग.
हम्म.
काय कुठली भाजी आहे ती कर आणि खा.
घेतलेला डब्बा पण मम्मी देऊ देणार नाही तुझ्याकडं.
तुला करून पण द्या.
नावं पण ठेवा तू असं म्हणून. तुला साक्षी, सिरियसली यार, कसम से मी तुला ना तेच बोलणार होते, पण मी म्हटलं की मी नंतर बोलेल.
असं आपल्याच नशिबानं कुठून मागवलं.
राहू दे, सगळे आपल्यालाच भेटतात. आपण सगळ्यांना ऍडजस्ट करायचं. आपण ऍडजस्टेबल इथं बसलेलो आहे. अगं मला काहीतरी लागतंय बघ.
साक्षी.
हा.
जा जा जा, मी येते, जा. हात धुते जा, पाणी पिते.